नमस्कार, आज आपण बनवणार आहे बटाट्याचा चिवडा. तर चला बघूया. इथं मी दोन बटाटे घेतले, ते आता वरतून असे साळून घेणार आहे. बघा आपण बटाट्याचे उभे काप करणार आहे, पण आधी वेफर्स करून घेते मी. बघा आपण आहे ना आता वेफर्स पाडून घेतो, बघू शकता तुम्ही. बघू शकता आपण सगळे वेफर्स असे पाडून घेऊ दोन बटाट्यांचे. बघू शकतात आपण असे चकल्या पाडून घेतल्या, अशा प्रकारच्या आपल्याला पाडायच्यात. आता आपण अशा जुडून असे चार चार पाच पाच घेऊन आणि आता प्रकारचे आपण उभे काप करून घेणार आहे. बघू शकतात आपले अशा प्रकारचे काप झालेत. बघा असे हे बघा अशा प्रकारचे आपण काप केले सगळे पण. आता आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बघा आपले दोन तीन पाण्याने धुवून झालेत. आता आपण हे सगळे पण असे काढून निथळून घेतोय. बघा आपण हे ना आता थोडेसे कपड्यांना पुसून घेऊ, एक रुमाल ठेवून असं याच्यामध्ये वरचं पाणी सगळं काढून टाकायचं. बघा अशा प्रकारचे आपण आहे ना सगळं पण हे पाणी काढून घेतोय, त्याच्यावरचं सुके करायचे एकदम. बघा अशा प्रकारचे आपण सुके केले, पाणी अजिबात ठेवलं नाही. आता बघा आपण किसून झाले, आता तेल पण तापले. आता आपण थोडे थोडे टाकून असे तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही असे थोडे थोडे टाकायचे. बघा आपण सुरुवातीला ना फास्टच गॅस ठेवायचा, कमी गॅस नाही करायचा, म्हणजे नरम नाही पडती, एकदम कुरकुरीत असे होतात. बघू शकता तुम्ही. बघा आपला कलर चेंज झाला. आता आपण असे काढून घेतोय सगळे पण. बघा अशाच प्रकारचे आता आपण थोडे थोडे करून सगळे पण तळून घेणार आहे. बघा आपले सगळे पण आता तळून झालेत. बघू शकतात आपला चिवडा एकदम कुरकुरीत असा झालाय. शेंगदाणे तळून घेतोय. बघू शकतात तुम्ही आपले हे एकदम तडतड वाजलं का समजायचं झाले. बघा आपण आता काढून घेतोय.
बघू शकतात आपण अशा मिरच्या तळून घेतोय आता. मी या कढईमधलं तेल सगळं पण काढून घेतले, कारण सगळं तेल तिखट होईल त्यासाठी मिरच्या तळायला पुरतं तेल ठेवलंय कढईमध्ये. बघा आपण या मिरच्या पण याच्यावर टाकून घेतोय. बघा आपण असं चवीपुरतं मीठ घालतोय, जास्त पण नाही घालायचं. बघा अशा प्रकारचा आता आपण चिवडा हलवून घ्यायचा थोडा. बघू शकतात किती छान झालाय. बघू शकतात आपला चिवडा तयार झाला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.